बघा, 25 पेन्सिल्स 25 रुपयात विकल्याने शेकडा 25 नफा झाला, तर प्रस्तुत व्यवहारात एकूण नफा किती झाला असा प्रश्न. लक्ष द्या, 25 पेन्सिल्स 25 रुपयात विकल्याने शेकडा 25 नफा झाला. लक्ष द्या, 25 पेन्सिल 25 रुपयात विकल्याने म्हणजे इथं लेकरांनो विक्री किंमत, लक्ष द्या, विक्री किंमत 25 रुपये आहे आणि झालेला नफा शेकडा 25, याला दुसऱ्या भाषेमध्ये 25% असं म्हणतात. हा 25% नफा म्हणजे याची मांडणी अपूर्णांक स्वरूपात 25 छेदस्थानी 100 अशी आपण करतो. आता याला संक्षिप्त रूप द्या, 25 एक 25, 25 चूक 100. लेकरांनो, याचा अर्थ असा होतो, जेव्हा खरेदी किंमत 4 तेव्हा नफा 1. लक्ष द्या, जेव्हा खरेदी किंमत 4 रुपये तेव्हा होणारा नफा 1 रुपया. म्हणजे इथं खरेदी किंमत आणि नफा यांचं गुणोत्तर गवसलं 4:1. या गवसलेल्या गुणोत्तरावरून विक्रीचं गुणोत्तर शोधा. लक्ष द्या, इथं लिहा विक्री किंमत. मित्रांनो लक्ष द्या, आता या विक्री किमतीचं गुणोत्तर या गुणोत्तरावरून शोधायचं कसं, तर विक्री किंमत म्हणजे खरेदी किंमत अधिक नफा. लक्ष द्या, म्हणून या गुणोत्तराची बेरीज अर्थात 4 आणि 1 5 हे गुणोत्तर असणार या विक्री किमतीचं. प्रत्यक्षात नफा किती, प्रत्यक्षात खरेदी किंमत किती, प्रत्यक्षात विक्री किंमत किती काढण्यासाठी चलपद यक्स. प्रश्नामध्ये व्यवहारात एकूण नफा किती झाला असा प्रश्न. लक्ष द्या, इथं विक्री किमतीचं गुणोत्तर 5x मांडा आणि विक्री किंमत समोर दर्शवा. लक्ष द्या, विक्री किमतीचं गुणोत्तर बराबर विक्री किंमत. लेकरांनो, यक्सला एकटं करा, 25 कडे जाताना 5 भागीला आणि हा भाग जातो 5 न, याचा अर्थ 5 रुपये हा प्रस्तुत व्यवहारात झालेला नफा होय. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा, शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नाचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, मनाला बुद्धीला बोजड वाटणारे, ते प्रश्न या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केले जाईल. ओके.